अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 22 ऑगस्ट, विनाशकाले विपरीत बुद्धी हे आहे आजचे सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन. अशा विविध सुवचनावरती 5 मिनिटाची प्रवचने ऐकण्यासाठी Yashwant Prasad चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. विनाशकाले विपरीत बुद्धी यावर सद्गुरू यशवंत बाबा यांना म्हणायचे होते, माणूस ज्या वेळेला नित्याने पहाटे उठू लागतो त्यावेळी त्याच्या आयुष्यात होणाऱ्या ज्या घडामोडी त्या आश्चर्यकारक सुखदायी असतात. भगवंतालाच त्याची गरज असते म्हणून तो पहाटे उठवीत असतो. मात्र आपोआप त्याचे पहाटे उठणे बंद होते. जो केव्हाही झोपतो केव्हाही उठतो, त्याच्या वागण्यात, बोलण्यात, कार्य करण्यात, चालण्यात पूर्वीचा नम्रपणा दिसून येत नाही. काय झाले बरे? चालत्या गाडीला अशी खीळ का लागावी? अर्थात हा बदल एका दिवसात घडतो असे नाही. हळूहळू त्याचे तंत्र बिघडते, जीवनाचा मंत्र बिघडतो. त्याला नको त्या गोष्टीमध्ये गोडी लागलेली असते. पाप आणि असत्याचा आधार घेतला की ते बुडवल्याशिवाय राहत नाही. ज्याप्रमाणे रजस्वला स्त्री तिचे दिवस संपल्याशिवाय घरातील कोणत्याही वस्तूला हातही लावत नाही, त्याप्रमाणे अशा विचारी माणसाला भगवंत हातही लावत नाही. आम्ही कथा ऐकतो, अगरबत्ती लावतो, पाणी घालतो, पण या व्यापारी बुद्धीतून काय साधणार आहे? व्यापारी श्रीकृष्ण आपल्याला नको आहे, तर भागवतातला भक्तीला बोलणारा श्रीकृष्ण आपणाला हवा आहे. पूर्वकर्म सबळ आहे तर भगवंत देतच राहतो, देतच राहतो, देऊन त्याची परीक्षा पाहतो. मात्र एकदा धन सोबत आल्यानंतर माणूस वैगुण्यावर माघार घेईल तर शपथ.
उलट त्या वैगुण्यामध्ये भर पडत जाते आणि हळूहळू विनाशकाले विपरीत बुद्धीकडे तो वळत जातो. विनाशकाळ जवळ आला की उलटी बुद्धी होते. आमच्याकडे सुद्धा असाच एक दोर, अर्थात तो कुणाला दिसायचा नाही, भक्त तो दूर घेऊन आशेच्या पाठीमागे पळपळ पळायचा, हाती काही गवसायचे नाही. मग तो जेवढा दूर घेऊन पळाला आहे तेवढ्याच दोराने महाराज त्याला बांधून ठेवायचे. अर्थात ही शिक्षा असायची. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक चांगला नाही. अतिभ्रमणध्वनी पाहणे, त्याच्यावरती नको त्या गोष्टी पाहणे हे अतिरेकाचे पहिले पाऊल असते. अति हाव करणे, दुसऱ्याला नाहक त्रास देणे, धनाची अभिलाषा धरणे, परस्त्रीची अभिलाषा धरणे या गोष्टी विनाशकालाकडे नेत असतात. बुद्धी भ्रष्ट होते, व्यसनांचा अतिरेक होतो. आज बायको हसली म्हणून दारू पितो, उद्या बायको रडली म्हणून दारू पितो, परवा बायको आडली म्हणून दारू पितो. त्याच्या व्यसनाला काहीही कारण लागत नाही. तो निमित्त मात्र शोधत असतो. दुष्टांची संगत लागते, तो भ्रमिष्ठ होतो, त्याला काही कळत नाही. त्याला जायचे असते दक्षिणेकडे, पण तो जातो उत्तरेकडे. त्याचे ध्येय एकच असते आणि कर्म दुसरेच असते. शेवटी पश्चातापाची पाळी येते. तो म्हणतो, काय होऊन बसले, कोण होतास तू, काय झालास तू, अशी म्हणायची पाळी येते. मग त्याला देवही वाचवू शकत नाही. अशा पायरीवर तो जाऊन उभा राहतो जिथून कडेलोटाशिवाय काही होऊ शकत नाही. विशाल विषवृक्षाच्या छायेमध्ये तो रोज मरत असतो, मरत नाही म्हणून जगत असतो. सज्जनाचे बोलणे त्याला वाईट वाटते, दुर्जनाचे बोलणे त्याला चांगले वाटते. एवढेच काय, ज्याचे नाम घेतो त्याच्याबद्दलचे कौतुकही संपलेले असते. तो त्या भगवंताचा तिरस्कार करतो. मग त्याला आता वाचवणार कोण? त्याला कथेत रुची नसते, मग परिवर्तन होणार कसे? हळूहळू तो पिऊन देवळात येतो, मात्र तिथे देवही त्याला बोलत नाही. देव त्याला साक्षीत्वाने पाहत असतो. आई वडिलांना वाटते पुत्र हवा, पुत्र हवा. शेवटी तो पुत्र आई वडिलांचे नाव सुद्धा नेस्तानुभूत करतो. गाईचा बछडा जन्माला यावा, म्हशीचा रेडा जन्माला येऊन उपयोग काय आहे? म्हशीच्या रेड्याला कापतात किंवा म्हशीच्या रेड्यावर यम येऊन आपल्याला घेऊन जातो. गायचा बछडा मात्र शेतीमध्ये राबवून सोने पिकवितो. पशुपक्ष्यांना फक्त शारीरिक भूक असते, मानवाला मात्र शारीरिक मानसिक भूक असतेच. शिवाय त्याला शांतीची गरज असते. जे धन काल दुसऱ्याचे होते ते आज माझे आहे, उद्या कोणाचे होईल सांगता येत नाही. म्हणून अहंकार, लालसा, दुराचार या गोष्टी करायला लागलास तर तुलाही अकाली मृत्यू येणार आहेच. कारण विनाशकाले विपरीत बुद्धी.
तुला होणारच आहे. त्यापेक्षा नित्य कर्म सांभाळावे, धर्मकर्म सांभाळावे, अभिमान आणि क्रोध याला तिलांजली द्यावी आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकावे, त्यातच तुझे हित आहे. श्री गुरुकृपा प्राप्त करून घेतलीस तर राखेतून सुद्धा फिनिक्स पक्षी ज्याप्रमाणे झेप घेतो त्याप्रमाणे तुझी राख झालेली असली तरीही तू गरुड भरारी, तुझी गरुड भरारी पाहून लोक मागचे सर्व विसरून जातील. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.